आणि माझा खरोखरच एक नेहमीचा प्रश्न, किती दिवस मेणबत्त्या जाळाव्या लागतील? किती दिवस मेणबत्त्या अजूनही जाळाव्या लागतील? मी तर बोलले अभिजितला की तू मेणबत्ती जाळायचं घेतलं, निषेध व्यक्त केला, श्रद्धांजली अर्पण केली, पण त्याच व्यक्तीला जर जाळल्या गेलं तर फार मला बरं वाटेल. एक महिला म्हणून जेव्हा आपण एखाद्या मुलीला जन्म देतो आणि तिचं पालनपोषण करतो तेव्हा तिला जे कळतं ना त्या गोष्टीतून असा दुखवटा होतो की या मुलीवरती अन्याय अत्याचार करणारा हा एक नंबरचा लिंगपिसाट असावा. ही मानसिक वृत्ती पण नाही आहे. 3 वर्षाच्या मुलीत त्याला काय दिसलं असेल? 3 वर्षाच्या मुली अजून कवळं, त्याला काय मी कळी पण नाही म्हणू शकत. अशा मुलीमध्ये त्याला काय दिसलं असेल? अशा नराधमाला ती क्रिया करावी तरी कशी वाटली? आणि राज रोजपणे असं हे नेहमीच घडत आहे. हे वर्षातून नाही तर दररोज ह्या केसेस बाहेर येतात. जी समोर आली तिचा बोलबाला होतो, ज्या दबतात, ज्या बोलत नाहीत त्या आतमध्येच राहतात. ते कितपर्यंत चालेल? माझं एक असं प्रांजळ मत आहे की मुलींना 7च्या आत घरातपेक्षा मुलांना 7च्या आत घरात घ्या. आणि काही दिवसांना असं पण होईल, जसा मुलींचा पोटामध्ये गर्भपात होत होता तसा आम्ही बायका मुलांचा पण गर्भपात करू. जर ह्याच क्रिया घडत असतील, ह्याच प्रक्रिया होत असेल, माझं प्रत्येक मनुष्याबद्दल असं बोलणं नाही आहे. ही प्रवृत्ती आहे, ही वृत्ती आहे. घरूनही संस्कार व्हायला पाहिजे, आईवडिलांनीही मुलांकडे लक्ष द्यायला पाहिजे. आपला मुलगा 2 वाजेपर्यंत, 1 वाजेपर्यंत रात्रभर कुठे असतो आईवडिलांनी विचारायला पाहिजे. ते न विचारता मुलगी 7 वाजता जरी घरी नाही आली तरी तिला विचारलं जातं. परत मुलगी सुरक्षित नाही, मुलगी सुरक्षित नाही, मुलगी सुरक्षित नाही, हे कितपर्यंत चालणार आहे? ती कमजोर नाही आहे, कारण इथली PT Usha, Sania Mirza आणि कितीतरी लोकांनी हे सिद्ध केलं आहे की महिला पण एक खंबीर नेतृत्व आहे, महिला पण आयर्न लेडी होऊ शकते. तर या गोष्टी महिलांसोबत का घडतात आणि परत परत हा अत्याचार का होतो? किती दिवस अजून आम्हाला मेणबत्तेच पेटवाव्या लागणार? एक दिवस आम्हाला संधी द्या त्या रेपिस्टला भर चौकात जाळण्याची. धन्यवाद.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी INDIAN TV NEWS YouTube चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओज बघण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. 9320420420.